आजपर्यंत नऊ महिने नऊ दिवस आम्ही बाळाला पोटात वाढवलं, बरोबर आहे? मरणाच्या वेदना सहन केला. बाईंनी लेकराला जन्म देणं खरं म्हणजे याचं काय नवीन, प्रत्येकच बाई गरोदर राहते आणि प्रत्येकच बाई लेकराला जन्म देते, कोणाला त्याचं कौतुक होत नाही. पण प्रत्येकीच्या गरोदरपणाची, प्रत्येकीच्या बाळंतपणाची वेदना ही तिची तिला सहन करावी लागते. मरण भोगते बाई तेव्हा लेकराचा जन्म होतो. एक मरण भोगून एका जीवाला जन्म देतो आपण, परंतु त्या लेकराच्या मागे नाव लागायचं आतापर्यंत बापाचं. आम्हाला कधी दुःख नव्हतं, आम्ही अभिमानाने म्हणायचो पिंट्याचे बाबा, सोन्याचे बाबा, बरोबर आहे? आम्ही अभिमानाने मिरवलं, आम्हाला कधी त्याचा खेद वाटला नाही, आम्ही कधी मागणी केली नाही. परंतु माननीय युती सरकारने, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ही गोष्ट लक्षात घेतली आणि पहिल्यांदा मुलाच्या नावामागे, मुलीच्या नावामागे आईचंही नाव लागलं पाहिजे हा कायदा करून घेतला आणि मातृत्वाचा अत्युच्च खऱ्या अर्थाने गौरव करण्याचं काम या युती सरकारच्या माध्यमातून झालं.